पुन्हा तोच तोच विचार डोक्यात येतोय म्हणून चिंताग्रस्त झालायस? आता शांत चित्ताने ऐक आणि आज या चिंतेतून मुक्त हो. तुला ठाऊक आहे का, विचार हा तू करतोस, त्यामुळे तू विचारांचा गुलाम नाहीस, तर विचार तुझे गुलाम असले पाहिजे. आता ते कसं होईल? रोज सकाळी स्वतःला एक गोष्ट सांगायची, माझे विचार हे सर्वस्वी माझ्या काबूत आहेत, मी ह्या विचारांच्या काबूत कधीच नसेन. हे न चुकता स्वतःला निरंतर सांगत राहिलास तर तुझे अंतर्मन त्यावर विश्वास संपादन करेल आणि हळूहळू तू ह्या विचारांच्या पिंजऱ्यातून मुक्त होशील. नेहमी लक्षात ठेव, कुठल्या विचाराला किती महत्त्व द्यायचे हे सर्वस्वी तुझ्या हातात आहे. त्यामुळे हा मनाचा व्यायाम कर आणि समाधान प्राप्त कर. आणि हो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.